नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आज मी सुपर गोल्डन या सीताफळाच्या प्लॉटवर आलेलो आहे. हा प्लॉट सांगोला तालुक्यातील बुर्लेवाडी या गावी प्लॉट आहे. आणि या प्लॉटचं एक वैशिष्ट्य म्हणजे सरांनी काय उन्हाळ्यापासून आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते सर, आणि छाटणी वगैरे केल्यानंतर ह्यांच्याशी आपला संपर्क चालू होता आणि त्याच्यातनं ह्यांच्या प्लॉटला सेटिंग कशी झाली आणि प्लॉटमध्ये सरांनी काय काय टाकले आणि काय काय टाकलेलं नाही आणि टाकले जेवढं काय टाकलंय आणि किती स्प्रे झाले हे सर सांगतील तुम्हाला. आणि त्यांची सेटिंग पाहू शकता कशी झालेली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सर बोलतील तुम्हाला. सर, तुम्ही उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस छाटणी केली ते छाटणी तुम्ही एक किती तारखेला छाटणी केली अंदाजे सांगा.
तीस मेच्या दरम्यान.
बर. आणि छाटणी केल्यानंतर तुम्ही ह्याला खालनं काय डोस टाकलाय का आणि वरनं काय स्प्रे मारलाय का?
खालनं शेणखत दहा सव्वीस सुपर फॉस्फेट टाकलं, तेवढंच टाकलं, बाकी काय नाही टाकलं.
हां, हम्म. बस तेवढंच टाकलं. आणि आत्तापर्यंतच्या ह्याला स्प्रे किती झाले तुमचे?
दोन स्प्रे झाले.
फक्त दोनच स्प्रे झाले, ते पण बुर बुरशीनाशक कीटकनाशक एवढे स्प्रे झाले.
हां, बुरशीनाशक आणि कीटकनाशक एवढंच झालं.
तर आता ह्या सरांनी एवढेच स्प्रे मारलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे फळाची सेटिंग पाहू शकताय ते सेटिंग पाहू शकता कशा पद्धतीने झालेले आहे. ही तर पहा कशी आहे सेटिंग. हे ही झाली सेटिंग इथं. नंतर इकडं पहा आणखीन कसं आहे फळ. एक नंबर अशी सेटिंग चालू आहे सरांची. तर हे झाडाचे तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या झाडाची सेटिंग पाहताय ना तुम्ही, तर ह्या प्रत्येक ह्याच्यावर तुम्ही पाहू शकता कसं झालेलं आहे ते. तर हे झाड झालं तर तुम्हाला दुसरे झाड दाखवतो मी. दुसऱ्या झाडाची तुम्ही पाहू शकता कसे आहे ते सेटिंग. इथं पहा कसे आहे आणि बऱ्यापैकी सेटिंग हे आतल्या बाजूला जास्त सेटिंग आहे. किती स्प्रे मारलेले आहेत? फक्त दोन स्प्रे मारल्यात आणि खालनंही काय एवढं दिलेलं नाही, तरी सुद्धा पाहिजे तशी ह्यांना सेटिंग आलेली झालेली आहे. तर तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये शेतफळामध्ये एवढंच सांगायचं, तुम्ही काय जे ऑदर स्प्रे मारत मारता आणि काय करताय ते एवढं न करता कमी स्प्रेमध्ये आणि कमी ह्याच्यामध्ये कसं तुम्हाला उत्पन्न घेता येईल त्यासाठी सुद्धा तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde.
सीताफळामध्ये माझा एकोणीस वर्षाचा अनुभव आहे, तरी तुम्ही त्याचा लाभ घ्यावा आणि त्यासाठी तुम्ही संपर्क माझा आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. सीताफळाची सेटिंग झाल्यानंतर त्याला बुरशी लागून ते सेटिंग झालेलं फळसुद्धा ड्रॉपिंग होऊ शकते. तर त्याचं कारण काय आहे हे तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओद्वारे दाखवून देतो. की आता पाहता हे तुम्ही फळ सेटिंग झालेलं फळ जे आहे ते तुम्ही पाहू शकताय कसं झालेलं आहे. तर हे जे इथले जे फळ पाहताय तुम्ही, हे इथली कळी निघाल्यानंतर इथले ॲटोमॅटिक कळी निघते त्यावेळेस हे ज्या आतमध्ये पाव पावसाचं पाणी ज्यावेळेस साचलं जातं त्यावेळेस इथं बुरशी लागते आणि ही बुरशी पुन्हा हळूहळू हळू अशी वर इथं डेटापाशी येते आणि ज्यावेळेस डेटापाशी बुरशी येते त्यावेळेस हे झालेलं सेट हे सेटिंग ड्रॉपिंग होते. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावर जेवढे तुम्हाला लिक्विड बुरशीनाशक स्प्रे करता येतो तेवढा लिक्विड बुरशीनाशक स्प्रे करायचा आणि एक एकदाच मारलेला बुरशीनाशक स्प्रे हा नंतर मारायचा नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला हे जे फळाचे सेटिंग झाले ते ड्रॉपिंग होणार नाही. सीताफळाचा तेवढा मेन प्रॉब्लेम आहे तो तेवढा तुम्ही शेतकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि जर आणखीन काय तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर व रोपे पाहिजे असेल तर रोपांसाठी माझ्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.